सोडा गाड्या सोडा. सुटला सीमी या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये 9 जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी तिसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र.
इथं प्रत्येक जण जिंकण्यासाठी आलाय, परंतु ज्याच्या अंगात रग आहे, धमक आहे, तोच फायनलला पात्र होणार. लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. लढत
अतिशय सुंदर.
अलीकडा किस्मत आणि शंभू, पलीकडा निशाण आणि वादळ.
आड्याल दिलीप नाना आणि पड्याल बाजी नाना.
बाजी नाना.
दोन नाना सुंदर अशी लढत झाली. कुठला नाना फायनल साठी पात्र झाला?
कोणी बाजी मारली?
अय, मधनं पळणार, अय मधनं पळणार. हर्षद शेट्टी या इकडं.
स्वर्गीय भरतदादा भोईर पडके पनवेल आणि प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी यांच्या या ठिकाणी अकोला 500 बक्सा आहे. समालोचन करताना 500 बक्सा आहे. आपलं धन्यवाद. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. कोण झाला फायनलला आणि कोण झाला क्वार्टर?